Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. बुरिकवटे येथील प्रगतिशील शेतकरी बाबूराव खुने हे गेल्या काही दिवसापासून आजारी होते. त्यांच्यावर उपचारही सुरू होते, परंतु काल रात्री राहत्या घरी प्राणज्योत मावळली. या दुःखद घटनेनंतर अवघ्या 1.5 ते 2 तासात पत्नीला पतीच्या निधनाचा दुःख सहन न झाल्याने त्याही देहत्याग केल्याची घटना बुरिकवटे गावात घडली आहे. अवघ्या 1.5 ते 2 तासाच्या अंतरात पती पत्नी एकाच दिवशी मृत्यू झाल्याने बुरिकवटेसह पंचक्रोशीत हळहळ व्यक्त केली जात आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.